नवसूर्य न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाजपचे जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण यांची पैठण तालुका अध्यक्षपदी निवड. पैठण तालुक्यातील बिडकीन, ढोरकीन आणि चितेगाव या तीन मंडळाच्या अध्यक्षपदी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण यांची नुकतीच निवड करण्यात आली आहे. दिनांक वीस एप्रिल रविवार रोजी सकाळी साडेदहा वाजता विजय चव्हाण यांच्या संपर्क कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये त्यांची उपरोक्त निवड करण्यात आली असून यावेळी पक्ष निरीक्षक जितेंद्र जयस्वाल, तालुकाध्यक्ष लक्ष्मण आवटे, गणेश काळे, रंगनाथ लगाने, दिगंबर सर्जे, गणेश दाने, भागचंद कोथंबिरे, बंडू ठाकूर, किशोर धर्मे, अविनाश राठोड, अजय राठोड, निलेश धडे, गोरख चव्हाण, मच्छिंद्र भालेकर, चंद्रकांत होड, सुनील गर्दे, नि- दिनेश तोतला, कृष्णा हिवाळे, अक्षय नरवडे, विशाल पवार, नितेश साखळकर, भारत दांडगे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी बिडकीन, औरंगाबाद.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देवेंद्र फडणवीस, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. विजय भाऊ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.